कोकणातून आपण प्रवास करतो आहे, निसर्गरम्य वातावरण आहे आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबत आपण हा कोकण मध्ये आपण राजकोटला पोहोचलो होतो आणि राजकोटवरून सध्या परतीचा प्रवास आपण करतो आहे आणि परतीचा प्रवास आहे आंबा घाटातून आपण सध्या प्रवास करतोय आणि ही कूच पुण्याच्या दिशेने होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. आंबा घाटातून ही कूच पुण्याच्या दिशेने होतानाची सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबत आपण सध्या आंबा घाटामध्ये आहोत. आंबा घाटातली ही सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. अत्यंत मनाला प्रसन्न करणारी उंच उंच पर्वतरांगा आहेत आणि या पर्वतरांगा नक्कीच तटबुर्ज छत्रपती शिवरायांचा इतिहास नक्कीच तुम्हाला आम्हाला सांगतात, कारण सह्याद्री हा छत्रपती शिवरायांवरती नितांत प्रेम करत होता आणि या सह्याद्रीच्या कुशीतून आज संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील कोकण पट्ट्यामध्ये आपण आहोत, कोकणामध्ये आपण प्रवास करतो आहोत. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबतचा हा प्रवास आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण लाईव्ह पाहत आहे आणि ज्या बांधवांनी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल, त्या सर्वांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत आणि दादांच्या सोबत आपण निघालेलो आहोत पुण्याकडे. पुण्याला राजगुरुनगर दहीहंडीसाठी रात्री 9 वाजेच्या सुमारामध्ये आम्ही त्या ठिकाणी पोहोचणार आहे. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून आपल्या चॅनलवरती स्वागत करेल आणि हा ताफा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे.
दादांचा ताफा थांबलेला आहे.
आता गेलो इथून 8 दिवस आधी. काय नाही, हळू हळू हळू.
नेट चालायला पाहिजे राव, नेट चालत नाही. कोणे बी हो.